आत्महत्या केव्हा, कोठे व का करावी? आत्महत्या. मी श्री रमेशभाई पंड्याजी, संपादक, सत्यमुखच्या वतीने आपणास नमस्कार व धन्यवाद. माझ्या तरुण मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा आपण जन आंदोलनाचा विषय आहे आत्महत्या. परवा 34 वर्षाचा अतुल मोदी हा चांगला इंजिनियर याने आत्महत्या केली व त्यांनी आपल्या देशाच्या राष्ट्रपती यांना पत्र लिहून आपल्या वेदना कळविल्या. त्यावेळी संपूर्ण आपला देश तर हादरलाच, पण जगामध्ये सुद्धा त्याची चर्चा झाली. मित्रांनो, 34 वर्षाचा तरुण इंजिनियर जो आपल्या कामधंद्यामुळे ज्यांनी संपूर्ण जग आपल्या मुठ्ठीत केलेलं आहे, असा ज्ञानी मुलगा आपल्या पत्नीला कंटाळून, आपल्या सासू सासरे काका किंवा कोण पै पाहुणे असेल त्यांना कंटाळून व न्याय मिळत नाही म्हणून अगदी घाईला आलेला तरुण आत्महत्या करतोय. मित्रांनो, तुम्हाला आईवडिलाच्या पुण्याईने व देवाच्या कृपेने हे शरीर तुम्हाला मोफत मिळालेलं आहे. हे शरीरावर सुद्धा तुमचा स्वतःचा कायदेशीर अधिकार नाही आहे. तुम्ही 18 वर्षाचा झाल्यावर तुम्ही आपोआप संज्ञान होत आहे आणि म्हणून आपला कायदा म्हणतोय की 18 वर्षाचं झाल्यावर तुम्ही तुमचं बघा कसं वागायचं, त्याची परिणामं तुम्हाला भोगावं लागतील, ते पण कायद्याने. मित्रांनो, ह्या जीवनामध्ये कुणाला सुख, कुणाला दुःख, कुणाला आनंद, कुणाला काम, क्रोध, लोभ हा सगळ्या बाबी प्रत्येकाच्या जीवनात येत असतात. म्हणून आम्ही मैदान सोडायचं काय? मित्रांनो, माझं व्यक्तिगत मत असं आहे की माणसाने गाढवासारखं राबावं, राजासारखं राहावं आणि श्रीकृष्णासारखी बुद्धी चालवावी, तर आपल्याला बऱ्याचशा संकटा कमी येतील. त्या 34 वर्षाच्या तरुणांना ज्यावेळी वाटलं की आपल्या पत्नीनी, आपल्या सासूनी की आपल्या मेवण्यानी खोटे केसेस दाखल केलेले आहे, हुंडा प्रतिबंधक असा संदर्भातला कायद्याचा दुरुपयोग करून आपल्या विरुद्ध षडयंत्र केलेलं आहे, त्यामुळे त्यांनी आत्महत्या केली. बराच वेळेचा त्यांनी व्हिडिओ पण लिहिला आणि लिहून ठेवलं. त्यात त्यांनी सांगितलं आहे की मला त्रास होत होता, माझ्या आईवडिलांना त्रास होत होता. मी तर एवढंच म्हणेन की कुणाला आत्महत्या करायची असेल तर याबद्दल त्यांनी आपल्या जवळपासच्या चांगल्या लोकांशी सल्ला मसरत करावा. कमी आत्महत्या का करतो आणि का नाही? मित्रांनो, 10पैकी कोणी मला माझ्या मताने असं म्हणणार नाही, चांगले माणसं असे म्हणणार नाही की तू आत्महत्या कर, नक्की ते मार्ग काढतील. हे आत्महत्याच्या निमित्तानं एका जनआंदोलनमार्फत मी तरुण पिढीना, माझ्या तरुण मित्रांना, तरुण मैत्रिणींना एवढंच सांगू इच्छितो की ज्याप्रमाणे 18 ते 34 वयापर्यंत आपल्या भारतात ॲक्सिडेंट होतात, रोडवर ॲक्सिडेंट होतात, पण मला असं वाटते की त्या लोकांचा मनावर संयम नाही. मित्रांनो, बरेचसे मार्ग आहे. तुम्हाला त्रास होत असला तुम्ही तुमच्या तालुक्याच्या, हे मी मुद्दाम तुम्हाला सांगायला लागलो आहे, मला जे आलेले अनुभव, माझ्या मित्रांना आलेले अनुभव आणि मी केलेली लोकांना मदत, ह्यावरून मी जे आयुष्यात ह्या वयात शिकलो आहे, प्रसंग कुणाला येत नाही. रामाला सुद्धा वनवासात जावं लागलं. तर तुम्ही तुमच्या तालुक्याच्या, तुमच्या हद्दीच्या पोलीस स्टेशनला, पोलीस निरीक्षकांना तक्रार केली की माझ्याशी हाल होतात. DYSP साहेबांना तक्रार केली, SP साहेबांना तक्रार केली, कलेक्टर साहेबांना तुम्ही तक्रार केली. मित्रांनो, गृह सचिवांना तक्रार केली. मी मुद्दाम तुम्हाला सांगायला लागलो आहे, हे तुम्ही टिपून घ्या. गृहमंत्र्यांना तक्रार केली, मुख्यमंत्र्यांना तक्रार केली.
देशाच्या पंतप्रधानाला व राष्ट्रपतींना व गृहमंत्र्यांना देशाचा तुम्ही तक्रार केली, नक्की तुम्हाला ह्यातून न्याय मिळेल. हे जीवन तुम्हाला जे आईवडिलांच्या पुण्याईने मिळालेलं आहे, हे लोकांचं भलं करण्यासाठी, स्वतःचं भलं करण्यासाठी, आपल्या कुटुंबाचं भलं करण्यासाठी आणि समाजाचं भलं करण्यासाठी आहे. तुमचा जो नवरा असू दे किंवा तुमची पत्नी असू दे किंवा तुमची मुलं असू दे किंवा तुमचा भाऊ असू दे, तुमची बहीण असू दे किंवा मित्र असू दे, पण ते शत्रूच्या रूपात वागत असतील तर तुम्ही कायद्यानं त्याचा बंदोबस्त करायला पाहिजे. आपलं जीवन हा नाशवंत आहे, ह्याचा अर्थ नाही आहे की मी जवानीमध्ये आत्महत्या करून जीवन घालवावं. ह्या मित्रांनी हे अतुल मोदी म्हणून जे आहे कधी आत्महत्या केली, त्यांनी कुणालाही विचारलं असतं आणि त्यांनी त्यांच्या जिल्ह्याच्या कलेक्टर साहेबांना पत्र दिला असता की मी आत्महत्या करण्याच्या मूडमध्ये आहे, मला त्रास व्हायला लागलेला आहे आणि म्हणून मला 8 दिवसात न्याय मिळाला नाही तर मी कलेक्टरदाराच्या ऑफिसमध्ये स्वतःचं आत्मदहन करणार आहे. आणि याबद्दल तो खरा होता तर त्यांनी पत्रकार परिषद घ्यायला पाहिजे होती. या जगामध्ये आम्ही एकच बाजू बघतोय की ह्या जगामध्ये बरेचशी लोकं वाईट आहे, पण मित्रांनो मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की हे जे जग चाललेलं आहे, आपला देश चाललेला आहे, हा पुण्यशाली आत्मा, पुण्यवान माणसं, सज्जन माणसं ह्यांच्यामुळे देश चाललेला आहे. आणि आपल्या भारत देशाची जे माणसं आहे ते पावला पावलावर मदत करणारी माणसं आहे. फक्त तुम्ही त्यांच्या दारापर्यंत पोहोचायला पाहिजे, जायला पाहिजे, आपलं दुःख मांडायला पाहिजे. आत्महत्या तर सोडाच, तुम्हाला आनंदाचे दिवस येतील. आणि म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे की ज्यावेळी सीतामाता ज्यावेळी हरवली, ज्यावेळी त्या सीतामातेला ज्यावेळी रावणाने उचलून नेलं, त्यावेळी राम हे झाडाला मिठ्या मारत होते, मोठ्या मोठ्या शिलाला मिठ्या मारत होते आणि रडत होते की माझी सीता कुठं आहे, मी सीताशिवाय जगू शकत नाही. हताश झाले होते, रडत होते प्रभू रामचंद्र. हे वाल्मिकी रामायणामध्ये लिहिलेलं आहे. त्यावेळी त्यांच्या पाठीमागून लक्ष्मणजी फिरत होते आणि लक्ष्मणजी हसत होते, राम हा रडत होते आणि लक्ष्मणजी हसत होते. त्यावेळी ते प्रभू राम म्हणतात लक्ष्मणाला, अरे माझ्या सीतेला पळवून नेलंय, मी संकटात सापडलोय आणि तू हसायला लागलायस. त्या लक्ष्मणजी सांगतात, की प्रभू रामचंद्र, मी माझं तुम्हाला काय सांगत नाही, तुम्ही जे सांगितलेलं आहे ते मी फक्त तुम्हाला आठवण करून देतोय. तुम्ही म्हटलेलं आहे म्हणजे मला की जीवनात कितीही निराशा आली, कितीही दुःख आली, परंतु तुम्ही तुमची लढाई आणि संघर्ष उत्साहाने सुरू ठेवला तर 100 वर्षाने का होईना तुमच्या आयुष्यात आनंदाचे क्षण येतात, चेहऱ्यावर हसू येते आणि जगाचं तुम्ही कल्याण करू शकताय असं तुम्ही म्हटलं आहे. एवढंच श्री लक्ष्मणाने सांगितलं. रामाने सांगितलेल्या बाबी त्यांनी फक्त आठवण करून दिली आणि रामाने युद्धाची तयारी केली. आपल्या धर्मपत्नी सीतेमातेला त्यांनी घेऊन आले. मित्रांनो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.